यंदाचा खरीप हंगाम शेतकऱ्यांच्या हातून गेल्यानंतर रब्बी हंगामातील पिकांवर शेतकऱ्यांची भिस्त होती, परंतु अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे हा हंगाम देखील शेतकऱ्यांच्या हातून जाताना दिसतोय. कारण की शेतकऱ्यांनी या रब्बी हंगामामध्ये चना, गहू यासारखी पिकं घेतलेली होती आणि ही पिकं ज्यावेळी शेतकऱ्यांच्या हातात यायची त्यावेळी शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हा अशा पद्धतीने हिरावलेला आहे. यवतमाळच्या बाभूळगाव तालुक्यात गारपिटीने प्रचंड तडाखा दिला असून मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं नुकसान झालं असून शेतकरी पुरता हतबल झाल्याचं चित्र आपल्याला दिसत आहे. आपण काही शेतकऱ्यांशी बातचीत करूया, कशा पद्धतीने त्यांचं नुकसान या ठिकाणी झालं आहे. मला सांगा, कशी ही गारपीट झाली आणि आज शेतकरी कोण्या परिस्थितीत आहे?
काल सायंकाळी 5 वाजता अचानक असं खूप वातावरण निर्माण झालं, आणखी मोठी चांगली मोठी मोठ्या बोरीसारखी गार पडली. त्याच्यामध्ये अति नुकसान झालं. तूर, हरभरा आणखी गहू याचं अति नुकसान झालेलं आहे. आता अतिवृष्टीमुळे
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
हतबल झाले होते शेतकरी, त्याच्यातून कशी तरी सावरले, रब्बी पिकाच्या मागं लागले. रब्बी पिकाची असं खूप अशा या वातावरणामुळे, गारपीटमुळे शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे.
मला सांगा, तुम्हाला जी अतिवृष्टीची मदत होती ती पूर्णतः मिळाली का खरीपातली, आणि आता हे नुकसान झालं आहे, काय अपेक्षा आहे आपली?
अजूनही मिळाली नाही. हां, आपल्या या त्वरित लवकरात लवकर याचं नुकसान देण्यात यावं कास्तकाराले आणि कास्तकार आत्महत्येच्या चिंतेत आहे. त्यामुळे आलेलं तोंडात आलेला घास ह्या गारपिटाने नेल्यामुळे शेतकऱ्यांनी चिंतेत पडला आहे. कोणचंच अजूनही कोणाच कास्तकाराला काहीच भेटलं नाही, त्यामुळे शेतकरी हताश झालेला आहे.
शेतकऱ्यांच्या ह्या अनेक अशा समस्या, शेतकरी प्रचंड संकटात सापडलेला आहे. आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया त्यांच्या आणखी काय सरकारकडून अपेक्षा आहे.
तसंच विमासुद्धा शेतकऱ्याला मिळालेला नसून त्याचीसुद्धा लवकरात लवकर तरतूद करून शेतकऱ्यांना विमा देण्यात यावा. आता या आमच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून ताबडतोब मदत देण्यात यावी हीच आमची विनंती आहे.
एकंदरीतच ज्या पद्धतीनं गारपिटीने शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरावला, त्याच पद्धतीनं खरीप हंगामामध्ये ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं त्याची नुकसान भरपाई देखील शेतकऱ्यांना अद्याप मिळाली नाही. त्यामुळं आता जे नुकसान झालेलं आहे त्याची तरी नुकसान भरपाई मिळेल का, असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे निर्माण झालेला आहे. Shrikant Raut, Zee Media, Babhulgaon, Yavatmal.